Kala Darpan News.
हुपरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन वेगवेगळ्या कारवाईमध्ये एकूण तीन किलो तीनशे ग्राम गा- गांजा जप्त. हुपरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चार दिवसांपूर्वी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी एका कारवाईमध्ये सोळाशे ग्रॅम गांजा जप्त केला होता. ही बातमी ताजी असताना तळंदगे येथील जगन्नाथ मंदिराच्या पाठीमागे काल सतराशे ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. यामुळे अंमली पदार्थ विक्री सर्रास केली जातीये. आता ही- या कारवाईमधून हे निष्पन्न झालंय. या कारवाईमुळे जनतेमध्ये संताप व्यक्त केला जातोय. एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजा विक्री होते व कोल्हापूर येथील एलसीबी अधिकाऱ्यांना गांजा विक्रीची माहिती मिळते व ते हुपरीत येऊन कारवाई करतात व स्थानिक पोलीस प्रशासन मात्र गप्प का? या गांजा विक्रेत्यांना अभय कोणाचा, असे अनेक प्रश्न जनतेमधून विचारले जात आहेत. हा गांजा प्रश्न आता शहरासाठी डोकेदुखी ठरणार आहे. यापूर्वीही गांजा विक्री याबाबत अनेक संघटनांनी आंदोलने, निवेदने दिली आहेत, ज्यामध्ये अनेक अल्पवयीन मुले नशेच्या आहा- आहारी गेली आहेत. या व्यवस या व्यसनामुळे मारामाऱ्या, भांडणे यामुळे हुपरी येथील स्टेशन हद्दीमधील क्राईम रेट वाढला आहे. याची नोंद कुठेही दिसत नाही. या सर्व गोष्टीला वरदहस्त कोणाचा, वरदहस्त कोणाचा असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. अंमली पदार्थ विक्रीबाबत चार दिवसात दोन मोठ्या कारवाया झाल्यामुळे हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. काही दिवसांपूर्वी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी केलेल्या कारवाईत मोहीन मौनुद्दीन मुजावर, वय सत्तावीस वर्ष, राहणार संभाजीनगर हुपरी याला अटक करण्यात आली. त्याच्याकडनं सोळाशे ग्रॅम गांजा, एक मोपेड व किमती मोबाईल असा एकूण एक लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. त्याचा साथीदार यासीन खुदबुद्दीन मुल्ला, राहणार संभाजीनगर हुपरी हा फरार झाला होता. पोलीस त्याचा शोध घेत असताना गोपनीय माहितीद्वारे पोलीस निरीक्षक चौखंडे यांनी तळंदगी गावच्या हद्दीतील जगन्नाथ मंदिराच्या पाठीमागे काहीही इसम काही इसम गांजा विक्री करण्याकरिता येत असल्याबाबतची गोपनीय माहिती बातमीदारामार्फत माहिती मिळाली. पंचासह कर्मचाऱ्यांसह सदर ठिकाणी सापळा रचून कारवाई केली असता दोन आरोपी तब्येत ताब्यात घेण्यात आले. वाळू अशोक बाड बाडकर, वय पस्तीस वर्ष, राहणार कनंगला, रिहान राहणार कन कनंगला, रिहान अमीर आमजा गडमपल्ली, वय एकोणवीस वर्ष, राहणार यादगुड, सध्या राहणार कनंगला, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक यांच्या कब्जात एक किलो सातशे एकाहत्तर ग्रॅम वजनाचा एकूण चौवेचाळीस हजार दोनशे पंचाहत्तर रुपयांचा किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ व दोन मोबाईल हँडसेटसह एकूण चौसष्ट दोनशे पंचाहत्तर रुपये किमतीचे मुद्देमालासह एकूण चौसष्ट हजार दोनशे पंचाहत्तर रुपये किमतीच्या मुद्देमालासह मिळून आले. एकंदरीत दोन्ही गुन्ह्याचा मुद्देमाल एकूण दोन लाख चौपन्न हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ व इतर माल जप्त करण्यात आलेला असून यातील अटक आरोपींची दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर झाले आहे. अजून यातील काही आरोपी अद्याप फरार आहेत, तर पुढील तपास गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.